काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष Nana Patole सध्या बोलतात, थेट जाऊयात.
बैमानीनी डाका टाकला, त्याच्याने ही लोक निवडून आलेत. आता कोणाचे आमदार चोरायचे म्हणतील, कोणाचे नगरसेवक चोरायचे, ते चोरी आणि डाका हीच मानसिकता सरकारमध्ये बसलेल्या लोकांची आहे. आणि त्याचा परिणाम आहे की जनतेचे मूळ प्रश्नावर चर्चा करण्यापेक्षा हे सरकार आम्ही हे चोरणार आहोत, त्यांचे आमदार चोरणार आहोत, त्यांचे नगरसेवक चोरणार आहोत, ही खऱ्या अर्थानं महाराष्ट्राचं कधी पण वैचारिक भूमिका राहिली नाही. ही शाहू फुले आंबेडकरांची भूमिका असलेला महाराष्ट्र आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे, हा नेहमी लोकशाहीला मानणारा महाराष्ट्र आहे. पण सत्तेत बसलेले हे डाकू हे चोरीचाच विचार डोक्यामध्ये आणतील आणि त्याचाच परिणाम महाराष्ट्राच्या लोकशाहीच्या व्यवस्थेला तडे जाण्याचं काम सुरू झालेलं आहे.
युवक काँग्रेसमध्ये सर, ज्या पद्धतीने पाहिलं आपण, काल आंदोलन झालं होतं नागपूरमध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या मुख्यालयाजवळ. तिथे काही लोक गेले होते, 100पेक्षाही कमी लोक होते. पण आज त्या ठिकाणी जे लोक गेले नाही त्या 60 लोकांवरती सस्पेन्शन काढलेलं आहे. त्यामुळे काँग्रेसमध्ये, युवक काँग्रेसमध्ये कुणाल राऊत विरुद्ध इतर 50 लोक असा वाद निर्माण झाला. शिवानी वडेट्टीवार आणि इतर नेते आहेत त्याच्यामध्ये.
बघा, हे युवक काँग्रेस ही आमच्या युवकांची संघटना आहे आणि राष्ट्रीय पातळीवरूनच यावरची कारवाई केली गेलेली आहे. ॲक्च्युली पक्षामध्ये डिसिप्लिन असलंच पाहिजे आणि डिसिप्लिनच्या माध्यमातून, कारण की राष्ट्रीय लेवलवरून या सगळ्या घडामोडी सुरू झालेल्या आहेत. समजा सरसंघचालक मोहन भागवत जी म्हणतात की आत्ता देशाला स्वातंत्र्य मिळालं, तर हे खऱ्या अर्थानं स्वातंत्र्यासाठी ज्यांनी आपल्या घरावर तुळशीपत्र ठेवलं, ज्यांचं बलिदान झालं, त्या लोकांचा अपमान करण्याचा अधिकार RSSला नाही. आणि म्हणून युवक काँग्रेसने काल जे आंदोलन केलं त्या मानसिकतेच्या विरोधात ज्यांनी लोकशाही आणि या देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं त्या नेतृत्वावरच आक्षेप घेण्याचं काम संघ करत असेल तर ही या देशातल्या तरुणांना ते मान्य नाही.